आपण पाहत आहात जनता NewsXPRESS.
सर्वांनी कृपया स्टेजवरची जी जागा आहे ती रिकामी करावी. काही मंडळी स्टेजवरती पण आलेली आहेत. स्टेजवरच्या मंडळींनी कृपया लवकरात लवकर पुढच्या कार्यक्रमासाठी आपल्याला तयारी करायची आहे. पत्रकार मंडळी.
आपण सगळे लोक इकडे हजर झाले त्याबद्दल सर्वांचं मी खूप धन्यवाद बोलतोय. सरांनी आपला मूल्यवान वेळ काढून मनराज प्रतिष्ठानला
अरे त्यांना बाजूला करा ना मग. आपण पण जाऊ ना तिकडे.
इकडे आशीर्वाद देण्यासाठी आले.
हा, बघत आहे का ते समोर?
सरांचा मी खूप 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 धन्यवाद करतोय सर.
हा? मग
आज
तुम्ही पत्रकार कुठे झूम करून घेतात?
कुर्लामध्ये आम्ही मेडिकल कॅम्प सुरू केला होता सर. मेडिकल कॅम्पमध्ये आम्ही वेगळ्या वेगळ्या एरियामध्ये तिकडे आम्ही कॅम्प करायचो. तर सारखा घरी असा विचार होतात की आपण कॅम्प करतोय, एका दिवशी संडेच्या दिवशी कॅम्प करतोय, दुसऱ्या दिवशी काय करायचं. आता या कार्यक्रमाला प्रत्येक ठिकाणी लोक मला ओळखतात, माझं कौतुक करतात, पण त्यांच्या पाठीमागे जी ताकद, जी शक्ती आहे ते आई वडिलांची असते. आई वडील असं असतात की सतत आपल्या कार्याला पाठिंबा देतात. जेव्हा कोणी कॅम्प करून जायचो घरी तर घरच्या लोकांचा साथ भेटायचं. संडेच्या दिवशी असायचं. खरी गोष्ट आहे की संडे आहे तर सगळ्यांना फिरायला, आराम करायला पाहिजे, पण घरचे लोक पण म्हणायचे की ठीक आहे, कॅम्प आहे ना, तुम्ही करून घ्या. आणि दोन वर्षापूर्वी आईच्या आम्हाला सोडून गेले, तर आपण त्यांना आपल्याकडे ठेवावं, कुठे जाऊ न द्यावं. आणि त्यांना ज्याच्यामध्ये खुशी भेटत होती, आम्ही विचार केला की एक आपण क्लिनिक चालू करूया. आम्ही जेव्हा क्लिनिक चालू केलं, बऱ्याचशा लोकांची एक एक फोरसाईट होती, बऱ्याचशा लोकांनी अंदाजे लावले हे काय पॉलिटिकल होणार आहे.
पण मला माहीत आहे, आमच्यासोबत करणारे लोक आमच्या जे सोबत आहे, कुठलाही पॉलिटिकल इंटेन्शन न करताना जी सेवामध्ये जे फाय मजा येते ते मला नाही वाटतं की कुठल्याही दुसऱ्या याच्यामध्ये मजा येते. आणि बराच वेळ झाला आहे, कार्यक्रम थोडासा आहे, मी वेळ न घेत आहे. आपण सगळे आले, काही लोकांना बसायला जागा नाही, मी त्यांची माफी मागतोय. आणि असंच प्रेम करत राहावा सर, आपला आशीर्वाद असू द्या सर. आणि आपला कार्यक्रम आपण पुढे घेऊया. धन्यवाद.
अभिवादनही केले जातं. विठ्ठलाच्या मूर्तीचं या ठिकाणी आगमन होत आहे. वारकऱ्यांच्या दिंडीसोबत वाजत गाजत विठ्ठलाची एक प्रतिमा, सुंदर अशी प्रतिमा, अशा प्रतिमा आपण भेट देणार आहोत. विठ्ठल रखुमाईची प्रतिमा. वारकरी मंडळी विठ्ठलाची भेट देताना आज साक्षात विठ्ठल या ठिकाणी सभागृहामध्ये अवतरलेला आहे. बाकी सर्व मंडळींनी खाली थांबायचं आहे. बाकी सर्व वारकरी मंडळींनी खाली थांबायचं आहे. भेट दिली जात आहे.
लोक प्रेमासाठी ताजमहल बांधतात. आमच्या मनोज नाथानी सरांनी काय म्हणलं?
नाही ना, त्यांचंच मध्ये
चालतं बोलतं जिवंत जिवंत करणारं, आधार देणारं, आपलं करणारं, सगळ्यांचे कष्ट दूर करणारं माँ शीला क्लिनिक.
अंधेरा होता है यार. अंधेरा आता है. फेस पे लाइट किधर है? नाही नाही, बॅक पुढे कर, बॅक पुढे कर.
आज ती आईवरून बघत असेल ना तर म्हणतात ना, दिगंतरात चारी सृष्टीत माझ्या मुलाचा डंका होऊ दे, तिचे आशीर्वाद खरोखर या सोहळ्यावर बरसत असतील. आल्या क्षणापासून जो आनंद जाणवतोय, विठ्ठलाची कृपा बरसते आणि साक्षात विठ्ठल रुक्माई या ठिकाणी उपस्थित असल्याची जाणीव आपल्याला जी होतीये,
ए अभी कुछ दिख नहीं क्या मेरे?
खूप उच्च ऊर्जा आहे आजच्या या क्षणाची, आजच्या या स्टेजची, कारण हा आईचा सोहळा आहे.
अरे इधर
तेव्हा मनोज नाथानी सरांनी माँ शीला क्लिनिक दोन वर्षापूर्वी सुरू केलं. हजारो रुग्ण त्या ठिकाणी येतात, ताई आणि डॉक्टर, आणि आपला उपचार करून घेतात. त्यांचा छोटासा प्रयत्न आहे की त्यांचं दुःख दूर करावं, त्यांना बरं करावं. मग फिजिओथेरपी असेल, रक्त तपासणी असेल, डॉक्युमेंटरीत बऱ्याच गोष्टींनी सांगितलेल्या आहेत, तर या गोष्टी करतात. आणि आपण बघू, बघा रविवारी सुट्टी घेतो, सर सुट्टी घेत नाही, ते रविवारी घराच्या बाहेर पडतात, रुग्णांची सेवा करतात. तेव्हा कुठे वर्षाला जाऊन सत्तर हजार रुग्ण मनराज प्रतिष्ठानकडनं तपासले जातात, त्यांची बरे करण्याची आपली वृत्ती सर दाखवतात. शेवटी काय, जे जे रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तिथेची जाणावा. आणि हा देव इथे आणि माझ्या इथे दोन्ही बाजूला साक्षात आहे. या दोन्ही देवांच्या चरणी नतमस्तक होऊन खूप खूप मनापासून प्रणाम करून आपल्याला दोघांना, या दोन्ही देवतांना, या देवतांना आणि ह्या देवताला ज्या माऊलीनं जन्म घातला त्या मा शीलाला आपण सगळ्यांनी एक वंदन करूया. मी विनंती करते दोन मिनिटं सगळ्यांनी उभं राहायचंय आणि मा शीलाच्या स्मृतीला वंदन करायचंय. आई, तुझे आशीर्वाद निरंतर आमच्यावर असेच वर्षाव करू दे.
न त्वहं कामये राज्यं न स्वर्गं न पुनर्भवम्, कामये दुःखतप्तानां प्राणिनां आर्तनाशनम्. मिळाली.
अरे रे बाबा.
माँ शीला क्लिनिकचं जे कार्य आहे गेली दोन वर्ष अथकपणे चालू असलेलं, या कार्यामध्ये डॉक्टर मंडळींचं खूप मोलाचं योगदान आहे. त्या डॉक्टरांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचाही आजचा क्षण आहे. या डॉक्टर मंडळींचा एक छोटासा सन्मान आपण करणार आहोत. मी त्यांची नावं घेतो. Doctor Saumya Awasthi, doctor Saumya Awasthi, ज्यांनी माँ शीला क्लिनिकच्या अनेक विधाशा उपक्रमांमध्ये वेळोवेळी सर्वतोपरी सहाय्य केलेलं आहे, असे आपले सर्व डॉक्टर्स. डॉक्टर दीनदयाळ देवराज गुप्ता पुढचे डॉक्टर आहेत. डॉक्टर दीनदयाळ देवराज गुप्ता. डॉक्टर शिवपूजन यादव त्यांनी तयार राहावं. Doctor Shivpujan Yadav. Doctor Simran Kaur, physiotherapist. Lab technician Prasoon Pande. आणखी काही डॉक्टर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही विनंती करतो. Doctor Rakesh Gupta, doctor Sheetal Jaisingh, doctor Anand Mishra, Priyanka Patil, doctor Priyanka Patil, doctor Yashi Rathod. दहा तारखेला होमिओपॅथी डे आपण साजरा करतो आणि त्यानिमित्त आज जे दुसरं सत्र आहे त्यामध्ये होमिओपॅथी सेमिनार बद्दल आपण जाणून घेणार आहोत. डॉक्टर वैशाली भिडे उपस्थित आहेत, ज्या एम डी होमिओपॅथ आहेत आणि त्यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे. त्यांनाही विनंती करतो व्यासपीठाजवळ त्यांनी यावं. आजच्या या पहिल्या सत्रानंतर होमिओपॅथी संबंधी एक मार्गदर्शनपर असं चर्चासत्र सेमिनार होणार आहे आणि त्या सेमिनारचं संचालन डॉक्टर राकेश गुप्ता हे करणार आहेत.
धन्यवाद डॉक्टर, धन्यवाद. डॉक्टर वैशाली भेट अतिथींना भेट द्यायचं आहे, त्यासाठी आपण पुढे यावं. ग्रीष्मा गणेश कांबळी, मगाशी मी उल्लेख केला, जिने एक अतिशय सुंदर असं चित्र आजच्या प्रमुख अतिथींसाठी तयार केलेलं आहे आणि ते त्यांना भेट दिलेलं होतं, तिलाही व्यासपीठाकडे बोलवत आहे.
भी ठीक होगा, पट्टी आ जाएगा.
ग्रीष्मा गणेश कांबळी कृपया पुढे यावं.
काय ग्रीष्मा.
आमटे आणि त्यांच्या सौ यांचं आगमन झालं. त्यांनी मनराज प्रतिष्ठानच्या कार्यक्रमाला आशीर्वाद दिले. ज्या पद्धतीने मनोज नाथानी मागील दोन वर्षापासून सातत्याने आपल्या आईच्या नावाने माँ शीला क्लिनिक चालवत आहेत, ज्या पद्धतीने हेमलकसामध्ये डॉक्टर साहेब म्हणजे आदिवासींसाठी शाळा असून देत किंवा आरोग्य सेवा असून देत, त्या धर्तीवरती कुर्ल्यासारख्या झोपडपट्टी परिसरामध्ये मनोज नाथानी हे चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. आणि माझी विनंती सर्वांना, खाली स्टॉल लावलेले आहेत, आमटे यांचे सर्व काही साहित्य, काही वस्तू खाली ठेवलेल्या आहेत, आपण नक्कीच त्याच्या एक वस्तू खरेदी करावी, जेणेकरून हेमलकसामध्ये शिकणारे आदिवासी मुले असून देत किंवा आरोग्य सेवेसाठी थोडा तुमचा हातभार लागेल. निश्चितपणाने मनोज नाथानी यांनी मागील दोन वर्षापासून सातत्याने ते एक विकासक आहेत, तरी सुद्धा आपल्या प्रॉफिटचा काही पैसा आरोग्य सेवेसाठी, शिक्षण सेवेसाठी खर्च करत आहेत. यांचे अनुकरण सर्वांनी करावं. आणि परत एकदा मनोज नाथानी, माँ शीला क्लिनिक आणि सर्व डॉक्टरांचे मी अभिनंदन करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
व्यासपीठावरील मान्यवर प्रकाश आमटेजी, नंतर मंदाताई, मी आज खरंच भाग्यवान आहे. आज तुमच्या उपस्थितीत मी इथे बोलण्याचा प्रयत्न करतोय. मनोज सरांनी मला या ठिकाणी येऊन चित्र निवडण्यासाठी प्रोत्साहन दिलं आणि मी विषय पाहिल्यानंतर मला जाणवलं की विषय खरंच चांगला आहे, कारण एरवी चित्रकला स्पर्धा होतात पण त्या स्पर्धेमध्ये नेहमीचे विषय असतात. या ठिकाणी प्रत्यक्ष जी नामवंत व्यक्ती आहे, ज्यांनी सा कार्य केलं, अशा लोकांची माहिती घेऊन त्याद्वारे चित्र बनवायची हा एक प्रयत्न होता. मग सरांनी बाबा आमटे यांच्या जीवनावरील काही प्रसंग, काही चित्र अशी करायची ठरवलं आणि मग आपण मुलांना ती विषय दिले. त्याबरोबर शाळेतल्या शिक्षकांनी देखील, मुख्याध्यापकांनी देखील आपल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं असेल. विषय ड्रॉइंग टीचर असतील, कला शिक्षक असतील, त्यांनी लायब्ररीत जाऊन काही रेफरन्स मिळवले असतील, काही चित्रफिती दाखवल्या असतील, काही स्वतःचे अनुभव, काही पालकांनी देखील आपले अनुभव शेअर केले असतील. त्यामुळे मुलांनी अतिशय सुंदर चांगल्या प्रकारे चित्र रेखाटली.
परत पुढचा दिवस काय रात्री
काही मुलांना परीक्षेसाठी जायचं आहे, तर महिला मंडळ विद्यालयाचे विद्यार्थी त्यांना मी विनंती करतो.
ते बाजूला हे कर वया. हा, आणि मग मी तुला फोन नंबर पाठवतो त्या माणसाचा.
मांडवकर किमया नितीन तिसरा क्रमांक.
त्या माणूस
सर्वांनी टाळ्यांच्या गजरात मुलांचं कौतुक करायचं आहे. महिला मंडळ विद्यालयातील नवघडे संस्कृती रघुनाथ, नवघडे संस्कृती रघुनाथ द्वितीय क्रमांक मिळालेला आहे. अभिनंदन. रिया रिया गायकवाड प्रथम क्रमांक.
आपली सगळं माहिती आहे ना त्याला कसं आहे.
सर्व विद्यार्थ्यांना.
हे खरंच स्पृहणीय आहे. आईच्या नावाने का होईना कोणीतरी आपल्या समाजाची सेवा करायची संधी त्यांनी साधली आणि खरंच गोरगरिबांना इतक्या कमी स्वस्त दरामध्ये औषध देणं हे खरं म्हणजे फार मोठा उपक्रम आहे. गरीब लोकांना औषधांच्या किमतीच परवडत नाही. दहा रुपयामध्ये त्यांना सगळं औषधं मिळत आहेत आणि वेगवेगळे शिबिरं घेऊन लोकांचे ऑपरेशन्स केली जातात आणि त्यामुळे बऱ्याच लोकांचा फायदा होतो. आणि हे का हा कार्य सातत्याने करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. एखाद वेळेला करणं ठीक आहे, पण नेहमीसाठी सातत्याने हे क्लिनिक चालू ठेवणं ही पण मोठी गोष्ट आहे. आणि त्यात त्यांना चांगले डॉक्टर्स मिळाले आणि या डॉक्टर्सचं देखील मी अभिनंदन करते की तुम्ही देखील या समाजसेवेमध्ये मनोजजींना साथ देताय, त्याबद्दल तुमचे देखील सगळ्यांचे कौतुक करायला तेवढे थोडेच आहे. या क्लिनिकला माझे आशीर्वाद आणि हे कार्य असंच पुढे चालत राहो एवढं बोलून मी सगळ्यांचे धन्यवाद.
जवळजवळ पन्नास वर्ष झाली आम्हाला आदिवासींबरोबर काम करताना. जवळजवळ पन्नास वर्ष झाली आम्हाला आदिवासींबरोबर काम करताना. गरिबांना शहरात जाऊन गरिबांना डॉक्टरांकडे औषधोपचार घेणं परवडत नाही. शहरात आदिवासींची गोष्ट करतोय मी, डॉक्टरांकडे औषधोपचार घेणं परवडत नाही.
ते
पण आपल्या देशामध्ये दुर्दैवाने गरिबीची गोष्ट करतोय मी, आर्थिक ठिकाणी पार्श्वभूमीवर, पण आपल्या देशामध्ये दुर्दैवाने गरिबी सगळीकडे झाली.
आदिवासी या मनोज माथारेंचं काम करत
त्यांनी मुंबईत राहून तिथल्या गरिबांचं दहा रुपयाचं क्लिनिक अनेक डॉक्टर प्रेरित मुंबईत राहून तिथल्या गरिबांचं त्यांच्या सेवेचा या गरिबांना फायदा होतो आणि हे असंच वाढवता येईल ही सामाजिक त्यांच्या सेवेचा या गरिबांना फायदा होतो आहे आणि हे असंच वाढवता येईल ही सामाजिक बांधिलकीची जाणीव अनेक समाजामध्ये भेट होतील, पण रुग्णांचा याचा चांगला फायदा होईल.
या पार्श्वभूमीवर मनोज माथारेंचं काम करत होते. त्यांनी दहा रुपयाचं क्लिनिक अनेक डॉक्टर प्रेरित केले. जाणीव समाजामध्ये वाढत जाईल आणि अनेक डॉक्टर त्यामुळे वाढत जाईल आणि अनेक डॉक्टर त्यामुळे भेट होतील, पण रुग्णांचा
आणखी एक कौतुक करण्याची गोष्ट म्हणजे की पण रुग्णांचा याचा चांगला फायदा होईल. महाशिला हे सुरू केलेलं आहे. आणखी एक कौतुक करण्याची गोष्ट म्हणजे मी नेहमी सांगतो की आमच्या मागे सामाजिक सेवेचा वारसा होता सुरू केलेला आहे.
आईच्या माशीला
आई आणि बाबा यांचं कार्य मी नेहमी सांगतो की आमच्या मागे सामाजिक सेवेचा वारसा आम्हाला इतर कुठे बघायला आई आणि बाबा यांचं कार्य आमच्या मागे बॅकग्राऊंड नसताना एखाद्या माणसाने आम्हाला इतर कुठे बघायला मिळालं आणि असं काम सुरू करणं, पण असं काही बॅकग्राऊंड नसताना एखाद्या माणसाने मुंबईत असं चालू असं काम सुरू करणं, आमच्या त्या कार्यातून आम्ही एक शिकलो, हे कार्य असंच चालू राहावं.
आमच्या मागे प्रेरणासाठी आम्हाला मिळाली असं प्रेरणासाठी आम्हाला मुंबईत ही खूप खूप मोठी गोष्ट आहे. मुंबईत आणि ही खूप खूप मोठी गोष्ट आहे.
आदिवासी ही संस्कृती आम्ही एक अतिशय प्रगल्भ आहे, शिकण्यासारखं आहे.
आमच्या त्या कार्यातून शिकलो.
मुलांनी जर आदिवासी ही संस्कृती अतिशय प्रगल्भ आहे, शिकण्यासारखं आहे.
विशेषतः या
मुलांनी जर पन्नास वर्षात आम्ही काम करताना एकही बलात्काराची केस बघितली नाही.
भागात विशेषतः की या
भागात पन्नास वर्षात आम्ही काम करताना एकही बलात्काराची केस बघितली.
उपाशीर होते, अर्धपोटी होते,
कुपोषण तुम्ही शब्द ऐकला असेल, पण कोणी चोऱ्या करत नाही.
उपाशीर होते, अर्धपोटी होते.
हा संस्कृतीचा कुपोषण तुम्ही शब्द ऐकला असेल, पण कोणी चोऱ्या करत नाही. सहनशक्ती संस्कृतीचा प्रचंड आहे, काटकपणा आहे.
भीक मागत नाही.
सहनशक्ती
प्रचंड आपसातले प्रॉब्लेम आपसात सोडवायचे, पंचायत भीक मागत नाही.
आणि उद्याची काळजी करत नाही.
आपसातले प्रॉब्लेम आपसात सोडवायचे, पंचायत आजचा दिवस त्यांचा नेवला की उद्याच उद्या बघूया, अशा परिस्थितीत ते वर्षानुवर्ष आजचा दिवस त्यांचा नेवला की उद्याच उद्या बघूया, अशा परिस्थितीत ते वर्षानुवर्ष करू शकतो.
अर्थात ते तर ते फार कठीण आहे. सिस्टीम म्हणून. आणि उद्याची काळजी करत नाही. अर्थात ते तर ते फार कठीण आहे. करू शकतो. आमच्या प्रयत्नांमुळे बाबांच्या करुणेने आपण छोटासा दवाखाना सुरू केला झाला त्यांनी.
आमच्या प्रयत्नांमुळे बाबांच्या करुणेने आपण लोकांचा विश्वास बसायला त्यांना प्रत्यक्ष अनुभव मिळा जर मिळाला तर त्याचा जास्त लोकांचा विश्वास बसायला त्यांना प्रत्यक्ष अनुभव मिळा जर मिळाला तर त्याचा जास्त फायदा होतो.
बराच त्रास आहे, मोठा प्रवास छोटासा दवाखाना सुरू केला झाला त्यांनी. बराच त्रास आहे, मोठा प्रवास जास्त फायदा पण एकदा विश्वास बसला इतकं वर्ष घनदाट जंगलातले साधारण हजार गावात, वर्षाला इतकं वर्ष घनदाट जंगलातले साधारण हजार गावात
पण एकदा विश्वास बसला पन्नास हजार पेशंट आले, चालत यायचे, अंगावर कपडे नव्हते, वर्षाला पन्नास हजार पेशंट आले, चालत यायचे, अंगावर कपडे नव्हते.
आपल्या प्रकल्पाला
बरेचसे जैन लोक भेट देतात.
आपल्या प्रकल्पाला
अहिंसेचं कौतुक आहे. बरेचसे जैन लोक प्राण्यांच्या दुर्दैवाने म्हणा, पण आपल्याकडे बरेच प्राणी आपल्या घरातले सदस्य झाले आहेत.
भेट देतात. अहिंसेचं कौतुक आहे. प्राण्यांच्या दुर्दैवाने म्हणा, खूप येऊन त्यांनी मारून खाल्ले.
त्यांची आई आपल्याकडे बरेच प्राणी आपल्या घरातले आम्ही त्यांना विनंती केली की पिल्लं मारू नका.
सदस्य झाले आहेत.
त्यांची आई आणि ते एक एक पिल्लू माकडाच्या पिल्लू सुरू झालं.
भूक येऊन त्यांनी मारून खाल्ले.
आम्ही त्यांना विनंती केली की आणून दिलं तर परिवाराचे सदस्य झाले, त्याच्यामध्ये सगळे प्राणी गेलो होतो आम्ही दोन पायाच्या प्राण्यासाठी, परिवाराचे सदस्य झाले, त्याच्यामध्ये सगळे प्राणी प्रेम मिळालं.
विनंती केली की पिल्लं मारू नका. आणि ते एक एक पिल्लू माकडाच्या पिल्लू सुरू झालं. घरी जरी आणून दिलं. सुदैवाने सगळ्या जीवजंतूचं आजही आपल्याकडे बिबट्या वाघ आहे, अस्वली आहे, मगरी आहे, सगळ्या जीवजंतूचं पण प्रेमाने वागतात.
गेलो होतो आम्ही दोन पायाच्या प्राण्यासाठी, सुदैवाने सगळ्या जीवजंतूचं प्रेम मिळालं. आजही आपल्याकडे बिबट्या वाघ आहे, अस्वली आहेत, मगरी आहे, घाप आहे, सगळेच आहेत, पण प्रेमाने हाच त्यातला बॅरियर आहे, ज्याला भीती वाटते तो प्रेम करू शकत नाही.
परत लोकांना शंका येते की तुम्हाला भीती वाटते, पण प्रेमाने वागतात. परत लोकांना शंका येते की तुम्हाला भीती वाटते,
त्याच्यामुळे ही भीती ही भीती पहिल्यांदा घालवली.
भीती हाच त्यातला बॅरियर आहे, ज्याला भीती वाटते तो प्रेम करू शकत नाही.
एक दिवस जायचं ते सगळ्यांना ही मानसिकता कोणी जमत नसतो.
त्याच्यामुळे ही भीती ही भीती पहिल्यांदा घालवली.
आणि त्या भावनेतून जे विद्यार्थ्यांना खरंच त्याचा आनंद मिळेल आणि त्या माणसातून भावनेतून जे माणसाच्या जीवात त्याचा काही धोका नसतो, पिल्ल आहे.
एक दिवस जायचं ते सगळ्यांना ही मानसिकता कोणी जमत नसतो. की जे प्राणी छोटे होते तेव्हा तर काही जीवावर विद्यार्थ्यांना खरंच त्याचा आनंद मिळेल. की जे प्राणी छोटे होते तेव्हा तर काही जीवावर तरी सुद्धा त्यांचा
पन्नास ते मोठे झाले, म्हातारे झाले, माणसाच्या जीवात त्याचा काही धोका नसतो. पिल्ल आहे, स्वभाव बदलला नाही, हा त्यांचा मोठेपणा आहे.
पन्नास ते मोठे झाले, म्हातारे झाले,
आपल्याकडे तरी सुद्धा त्यांचा स्वभाव बदलला नाही, हा त्यांचा मोठेपणा आहे.
आई वडील मुलाला मोठे करतात, मुलं नंतर त्यांना
आपल्याकडे
तर आई वडील मुलाला मोठे करतात, मुलं नंतर त्यांना वृद्धाश्रमात पाठवतात.
हा माणूस बदलू शकतो, मुलं बदलू शकतात, आनंदनी जे क्रूर आहे, ज्यांनी हिंस्र आहे असं आपण समजतो, ते अजूनही पन्नास वर्षात मी जिवंत आहे त्याचं एक उदाहरण आहे की ज्यांनी हिंस्र आहे असं आपण समजतो, आणि याच्या अजूनही पन्नास वर्षात मी जिवंत आहे त्याचं एक उदाहरण आहे की ते प्रेमाने आणि याच्या त्यामुळे त्यामुळे ही भीती पहिले घालवली आणि मग त्याचे रिझल्ट असे आहे की इथे सगळ्या प्रकारचे प्राणी, त्यामुळे ही भीती पहिले घालवली आणि मग त्याचे रिझल्ट असे आहे की इथे सगळ्या प्रकारचे प्राणी,
तर हा माणूस बदलू शकतो, मुलं बदलू शकतात. आनंदनी जे क्रूर आहे ज्यांनी हिंस्र आहे असं आपण समजतो, ते अजूनही भीती आणि प्रेम, जिथे भीती आहे तिथे प्रेम नाही असं बाबा म्हणायचे. भीती आणि प्रेम, जिथे भीती आहे तिथे प्रेम नाही असं बाबा म्हणायचे. जैन लोकांचं त्यांचं विशेष आकर्षण आहे. त्यांचं मत बा ते सगळ्या प्रकारचे करायला जैन लोकांना त्यांचे विशेष आकर्षण त्याच्यामध्ये वास करायला येतो, अस्वले
कदाचित त्यांच्या धर्मामध्ये होतो. पूर्वीच्या काळी आश्रमामध्ये प्राणी यायचे आश्रमात, कदाचित प्रेमाने राहायचे.
त्यांच्या ते भाग्य आम्हाला मिळालं की आपलेही प्रेमाने
धर्मामध्ये होतो. पूर्वीच्या काळी आश्रमामध्ये प्राणी यायचे आश्रमात, लोक अगदी प्रेमाने राहायचे सगळे. वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी गुण्या गोविंदाने
आणि ते भाग्य आम्हाला मिळालं की आपलेही लोक अगदी
आणि त्याचबरोबर आपण आदिवासी वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी गुण्या गोविंदाने शिकार किती दिवस करावी आणि त्याचबरोबर आपण आदिवासींना शिक्षण दिलं.
शिक्षण शिकार आणि प्रमाण कमी झालं, कुपोषण होतं, शिकार शिक्षण दिलं, आणि कुपोषण होतं, आपण त्यांना शिक्षण शिक्षण दिलं.
मग आपण त्यांना शेती शिकार किती दिवस करावी त्याचं प्रमाणही कमी झालं. तुमचा विश्वास बसणार नाही. आम्ही संधी शेती शिकलो, निमित्त मात्र त्या संधीचं त्यांनी विश्वास बसणार आज जवळजवळ प्रकल्पात खूप शिक्षण निमित्त मात्र पंचवीस मुलं डॉक्टर झाले.
आणि तुमचा विश्वास बसणार नाही. आम्ही संधी दिली, आम्ही
त्या संधीचं त्यांनी आज जवळजवळ प्रकल्पात खूप शिक्षण पंचवीस मुलं डॉक्टर झाले.
आज गायक जर वकील आहेत, इंजिनियर आहेत,
स्पोर्ट्समध्ये नॅशनल चॅम्पियन आहे.
नॅशनल गायक जर वकील आहेत, इंजिनियर आहेत, अजिबात सुविधा नव्हत्या, त्यांनी जग बघितलं नव्हतं, पण आपण संधी दिली आणि प्रयत्न त्यांनी केले.
प्रयत्न केले तर काय होऊ शकेल मुलांसाठी विशेष, की ज्यांना स्पोर्ट्समध्ये नॅशनल चॅम्पियन आहे. प्रयत्न केले तर काय होऊ शकेल मुलांसाठी विशेष, की ज्यांना अजिबात सुविधा नव्हत्या, त्यांनी जग बघितलं, मेहनत करतात, त्यामुळे आम्ही एका छोट्याशा झाडाखाली केलेल्या प्रकल्पाचा हा मेहनत विस्तार झालेला आहे.
एक एकतर्फी होत नाही, मेहनत पण आपण संधी दिली आणि प्रयत्न त्यांनी केले. एक एकतर्फी होत नाही, हा जो विस्तार झालेला आहे.
त्यामुळे तो आम्ही एका छोट्याशा झाडाखाली केलेल्या प्रकल्पाचा हा हा जो विस्तार झालेला आहे, आम्हाला जमलं नाही ते दोन तीन गोष्टी आम्ही पाहिल्या.
बघताना असं समाधान आहे, आयुष्य आपण परिपूर्ण जगलो. आयुष्यामध्ये आम्ही तो बघताना असं समाधान आहे, आयुष्य आपण परिपूर्ण जगलो.
आपली संस्था आयुष्यामध्ये आम्ही आम्हाला दोन तीन गोष्टी आम्ही पाहिल्या.
धर्मपालन म्हणजे फक्त मानवतेचं
आपली संस्था गैर राजकीय आहे.
दुसरं हे धर्मपालन म्हणजे फक्त मानवतेचं करणं.
आणि दुसरं हे गैर राजकीय आहे
त्यामुळे अनेक प्रकारचे कार्यकर्ते मोकळेपणाने आपल्याकडे काम करायला येतात.
आणि आणि दुसरं त्यामुळे अनेक प्रकारचे कार्यकर्ते मुलं आदिवासींबरोबर शिकले आणि त्यांची दोन्ही मुलं आणि सुना उच्च शिक्षित आहे.
त्यामुळे अनेक प्रकारचे कार्यकर्ते मोकळेपणाने आपल्याकडे काम करायला येतात. आणि दुसरी आमची परंपरा, त्यांनी स्वतःहून निर्णय घेऊन या प्रकल्पाची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली आहे.
आमचे मुलं आदिवासींबरोबर शिकले आणि त्यांची दोन्ही मुलं आणि सुना म्हणजे उच्च शिक्षित आहे.
म्हणजे बाबा त्यांनी स्वतःहून निर्णय घेऊन या प्रकल्पाची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली आहे.
बाबांचा मोठा मुलगा विकास, त्याची पत्नी, त्यांचे मुलं आणि आमचे हेमल कशाला आमचे मुलं आणि सुना सर्वांनी जबाबदारी आपल्या खांद्यावर तेव्हा संस्कार असे बोलून होण्यापेक्षा त्यांच्या वागण्यातून आपल्या वागण्यातून होतात.
म्हणजे बाबा बाबांचा मोठा मुलगा विकास, त्याची पत्नी, त्यांचे मुलं आणि आमचे हेमल कशाला आमचे मुलं आणि सुना सर्वांनी जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली.
तेव्हा संस्कार असे बोलून होण्यापेक्षा त्यांच्या वागण्यातून आपल्या वागण्यातून होतात.
आणि आवडत नाही म्हणून म्हणा, पण आम्ही मीडियापासून खूप दूर आहोत आणि
आवडत नाही म्हणून म्हणा, पण आम्ही आपण जर काही न करता स्वतःचा प्रचार
आणि त्याचा आनंदही आहे. आम्ही मीडियापासून खूप दूर आहोत आणि त्याचा आनंदही आहे. त्याला समाजाने पोचवल्यावर आपल्याला स्वतःचा प्रचार आवडत नाही म्हणून त्याला समाजाने पोचवल्यावर या सगळ्या गोष्टीचं पथ्य आम्ही पाळलं.
आपण जर काही न करता या सगळ्या गोष्टीचं पथ्य आम्ही पाळलं. तसं आम्हाला भाषण द्यायला आवडत नाही. बऱ्याचशा मुलाखतीमुळे आमच्या बाहेरच्या ठिकाणी झाल्या, लोकांना कळावं काम काय, आम्हाला भाषण द्यायला आवडत नाही.
आवडत नाही म्हणून म्हणा, पण आमचा खरा आनंद होता की त्याला गरज होती, त्याच्या चेहऱ्यावर हास्य फुसलं आपल्या प्रयत्नांनी.
बऱ्याचशा मुलाखतीमुळे आमच्या बाहेरच्या ठिकाणी झाल्या, लोकांना कळावं काम काय. पण आमचा खरा आनंद होता की त्याला गरज होती, त्याच्या चेहऱ्यावर हास्य फुसलं आपल्या प्रयत्नांनी.
हे सगळ्यात मोठा अवॉर्ड आमच्यासाठी. बाकीच्या अवॉर्डला काही आम्हाला फार त्रास नव्हता.
हे सगळ्यात मोठा अवॉर्ड आमच्यासाठी.
या अशा कामामुळे
बाकीच्या अवॉर्डला काही आम्हाला फार त्रास नव्हता.
नथानीचा या अशा कामामुळे आणि आम्ही त्याचा नथानीचा इच्छा नसते पण त्याचे परिणाम बघून काही वेळेला वेगळ्या ठिकाणी जातो.
तर हे बोलवतात, आमच्यामुळे इतरांना प्रेरणा मिळेल. तर हे बोलवतात, त्यांच्यामुळे इतरांना प्रेरणा मिळेल.
इच्छा नसते पण त्याचे परिणाम बघून काही वेळेला वेगळ्या ठिकाणी जसं आज तुमच्याकडे यायला भौतिक सुखाकडे वळलेली आहे, तसं आजची पिढी
जसं आज तुमच्याकडे पण आजची पिढी पण मला आमचा असा विपरीत अनुभव आहे.
भौतिक सुखाकडे वळलेली आहे तसं तरुण मुलांना काहीतरी वेगळं जीवन जास्त निमंत्रण कॉलेजेसहून ते ऐकण्याची इच्छा आहे, त्यातून काही प्रेरणा घेऊन वेगवेगळ्या ठिकाणी छोटे छोटे एन जी ओज तयार झाले.
आम्हाला जास्त निमंत्रण कॉलेजेसहून येतात. मला आमचा असा विपरीत अनुभव आहे. आम्हाला ज्या प्रकारे जगलो असेल, तरुण मुलांना काहीतरी वेगळं जीवन कशा प्रकारे जगलो असेल ते ऐकण्याची इच्छा आहे, कशाची अपेक्षा केली नव्हती आणि आपल्या काय काय आपल्याला मिळालं आहे पन्नास वर्षाच्या आयुष्यामध्ये,
हे सगळं बघितलं तसं वाटतं की आपण त्यातून काही प्रेरणा घेऊन वेगवेगळ्या ठिकाणी छोटे छोटे एन जी ओज तयार झाले. हे सगळं बघितलं तसं वाटतं की आपण कशाची अपेक्षा केली नव्हती आणि आपल्या काय काय आपल्याला मिळालं आहे या पन्नास वर्षाच्या आयुष्यामध्ये.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.